जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार तालुक्यात महसूल विभागाच्या सेवा पंधरवाडा या छत्रपती शिवाजी महाराज महाराजास्व अभियानांतर्गत नळवे खुर्द येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत सेवा पंधरवाडा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील नंदुरबार महसूल छत्रपती शिवाजी महाराज महाराज व अभियानांतर्गत सेवा पंधरवाडा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंडळात गाव नकाशावर नमूद नसलेले परंतु प्रत्यक्ष वहिवाटीत पूर्वीपासून असलेले पाणंद रस्ते यांचे भूमी अभिलेख कार्यालयाकडून सीमांकन सुरू करण्याच्या कार्यक्रमाचे भूमिपूजन नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच सेवा पंधरवाडा कार्यक्रमांतर्गत महसूल विभागाकडील विविध दाखले तसेच ग्रामपंचायतीमधील जन्म मृत्यू दाखले, कृषी कार्यालयाकडील महाडीबीटीद्वारे लाभ मिळालेले लाभार्थी यांना आदेश व दाखले आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे नियोजन नंदुरबार महसूल मंडळ अधिकारी यांनी केले होते. यावेळी नंदुरबार तालुक्याचे तहसीलदार प्रदीप पवार, पुरवठा निरीक्षण अधिकारी प्रांजल पाटील, मंडळ अधिकारी बळीराम चाटे, तलाठी जयेश राऊळ, उमेश राठोड, विकास पाडवी, कृषी सहाय्यक नळवे खुर्द, गजानन मधुसूदन कलाल परीक्षण भूमापक नंदुरबार, संतोष आनंदा जाधव भूकरमापक नंदुरबार, तसेच सरबाई रोशन नाईक सरपंच नळवे खुर्द, प्रेमचंद नारायण बंजारा उपसरपंच नळवे खुर्द, सुभाष पटेल, संजय तुकाराम पटेल, प्रशांत शांतीलाल पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चौपाळे तलाठी दीपाली गावित यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक तहसीलदार प्रदीप पवार नंदुरबार यांनी केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.